अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 2 वरून पाली आणि मयूर गवली मित्र समूहाचं हार्दिक अभिनंदन.
कारण एक नंबर तास चालू आहे.
बापू 4 सोडा, 1 वरती आरडगाव, 2 वरती पाटखळ, 3 वरती भोसे, 4 वरती खुंटे, 5 वरती चिंचनेर, 6 वरती खिंडवाडी आणि 7 वरती स्वप्नील जाधवांची गाडी आहे.
गाड्या सुटल्या.
सुंदर अशा मैदानाचा गाडी क्रमांक 4 पदो 4 मध्ये लढत चालू आहे. अलीकडे पतंग आणि हरण्या, पलीकडं बकासूर आणि बलमा लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतायत, सुंदर अशी लढत चालू आहे. लढत झाली, मागे लक्ष द्या.
मागण्या गाड्या आल्या हो, पुढे बघणार. मागण्या गाड्या आल्या हो.
येऊ द्या 5 आणि 6 येऊ द्या.